नंदुरबार जिल्ह्यातील सात गावांमध्ये फळझाडांचे वाटप करण्यात आलेले असून ग्रामीण विकासाला चालना मिळावी याकरिता नंदुरबार तालुक्यातील ग्रामीण भागातील कुटुंबांना उपजीविकेसाठी बळकटी देण्यासाठी आणि पर्यावरणाच्या संरक्षणासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील कृषी पुनर्विकासासाठी कार्यवाही Active for Agriculture Renewal in Maharashtra, Pune आणि कुमिन्स CSR यांच्या संयुक्त विद्यमाने नंदुरबार जिल्ह्यातील IRDP प्रकल्पातील सात गावांमध्ये फळझाडांचे यशस्वीरित्या वाटप करण्यात आले. हा उपक्रम केवळ शेतकऱ्यांसाठीच नव्हे तर संपूर्ण गावासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरलेला आहे. मालपूर, आर्डीतारा, वसलाई, भांगळा, भवानीपाडा, लोय आणि वेळावद या गावांमध्ये एकूण 2216 कुटुंबांना विविध प्रकारची फळझाडे देण्यात आलेली आहेत. या कुटुंबातील लोकांना आंबा, चिक्कू, सीताफळ, लिंबू आणि पेरू या पाच प्रकारच्या फळांची प्रक्रिया सहा सहा रोपं देऊन असे एकूण 13,296 रोपांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामध्ये सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांनी सहभाग नोंदविलेला होता. उपक्रमाची यशस्वी अंमलबजावणी अफार्म संस्थेचे प्रकल्प व्यवस्थापक प्रदीप साळवे, कृषी विस्तार अधिकारी रोहित लोहार, सामुदायिक संघटन अधिकारी मधुकर सरगय्ये, प्रकल्प अभियंता विजय सोनवणे व पशुधन विकास अधिकारी सुरेंद्र कोवे यांच्या वतीने हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार करण्यात आला. चंद्रकांत चव्हाण, SHREEJI NEWS 24, Akkalkuwa.